नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज आपण शेवगाची न्यू भाजी बनवणार आहोत. तर ही शेवगा अशी कापून घेतलेली आहे. लांब लांब शेवगा असतात आणि आपण हे शेवगा असे कापून घेऊ आणि हे बघा, अशा पद्धतीने आपण याची वरची साल काढून घेणार आहोत. तर सगळे असे शेवगा घेतलेले आहेत, त्याची साल काढून घेणार आहोत. आणि हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण साल निघून जाते शेवग्याच्या वरची. आणि आपण एका कढईत पाणी, गरम पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यात आपण शेवगा छान अशा धुवून टाकलेल्या आहेत आणि हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. तर मीठ, हळद आणि गरम पाण्यामध्ये हा आपण शेवगा ह्या स्वच्छ धुवून आणि ते पाणी सुद्धा असं शिजवून घेतलेले आहे. ते बघा, अशा 2-3 मिनिटातच शेवगा आपल्या शिजून जातात. आणि आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा शेवगा टाकलेल्या आहेत आणि त्या शेवगा टाकून आणि आपण त्या मिक्सरमधून फिरवून एक मिक्सरमधून असं छान फिरवून घेणार आहोत. आणि हे शेवगांचं जे उकळलेलं पाणी असतं ते सुद्धा आपल्याला त्याचा सुद्धा वापर करायचा आहे, ते सुद्धा आपल्याला बाजूला टाकायचं नाही आहे. बघा, अशा पद्धतीने आपण इथे मिक्सरमधून काढून घेतलेली शेवगा ही याची छान झालेली आहे. आणि आता आपण ते मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तर आपण हे मिक्सरमधून असं छान एक दोन हे असं फिरवून घेतलेलं आहे आणि एक चाळणी घेतली आणि कढई आपली जी पाणी होतं तीच कढई घेतलेली आणि चाळणी घेतलेली आहे. आणि आपण थोडं थोडं पाणी टाकून आणि अगदी ते असं जे छान असं घट्टसर आहे. शेवगांचं हे जे पाणी आहे हे खूप पौष्टिक आणि खूप छान असतं. काहींना शेवगा आवडत नाही खायला, तर अशा पद्धतीने त्यांना शेवगा आमटी करून दिली तर खूप सुंदर लागते, खूप छान अशी शेवगा आमटी लागते. तर पूर्ण व्हिडिओ बघा, खूप सुंदर येणार आहे. शेवग्यामध्ये आपण काय करणार आहोत ते बघा, खूप अगदी छान अशी आहेत. आणि ह्या हाताच्या साह्याने तर चमच्याने मी करत होती, पण चमच्याने व्यवस्थित होत नसल्यामुळे मला हात लावा लागलेला आहे. स्वच्छ हात धुवून आणि आपण हे शेवगाचं आमटी हे चोथा करून घेतलेला आहे आणि त्याचं पूर्ण कस आपण अशा पद्धतीने आपण शेवगाचं सूप सुद्धा बनवू शकतो जिऱ्याची फोडणी देऊन. आणि बाळंतिणीसाठी असा हा शेवगा खूप उपयोगी आहे. आणि हा आपल्या झाडांचे ताजे शेवगा आणलेला होता आपण हा.
तर आपण आज याचा दोन उपयोग करणार आहोत. बाळंतिणीसाठी सुद्धा आपण याची आमटी बनवणार आहोत आणि तर मी तुम्हाला एकच आमटी दाखवणार आहे, शेवगा पनीर आमटी. आणि खूप सुंदर हे बघा, अशा घट्ट असा हा आपल्याला पूर्ण रस्सा तयार झालेला आहे शेवगाचा. आणि एका बाजूला मला फ्रीजमध्ये पनीर होतं, तर पनीर थोडंसं तव्यावर ठेवलेलं आहे पोळ्या झाल्यानंतर. तर पनीरमध्ये आपण थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेलाचा वापर करून पनीर हे छान असं परतून घेतलेलं आहे. हे बघा, असं छान असं लालसर होतोपर्यंत पनीर हे फ्रीजमध्ये असल्यामुळे ते थोडंसं कडक झालेलं होतं. तर आपण हे असं थोडं मौसूद करून घेतलं आणि थोडं तव्यावर तेल टाकून आणि छान अशी पनीर आमटी आपण तयार करणार आहोत आणि खूप सुंदर लागणार आहे, टेस्टी. तर अशा पद्धतीने आपल्याला ही आज न्यू रेसिपी, मी माझीच रेसिपी आहे, मीच तयार केलेली आणि तुम्हाला कशी वाटली जरूर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. खूप सुंदर अशी ही पनीर टाकून आपण आमटी कशी बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने आणि आपल्या घरातल्या साहित्यांपासून. आपण त्याला जास्त मसाले सुद्धा वापरणार नाही आहोत आणि खूप अशी टेस्टी येणार आहे. तर आपण हे आपलं पनीर असं छान झालेलं आहे. आता आपण इथे कढईमध्ये थोडंसं 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि मी जी उकळलेली, जी आपण ज्याच्यात शेवगा उकळल्या होत्या तीच कढई घेतलेली आहे. हे बघा, असं हे शेवगांचं पाणी आणि त्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे मी आधीच. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर आणि ते टाकून ठेवलेलं आहे. तर इकडे आपलं तेल गरम होत आहे, त्याच्यात आपण थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि आलं लसूण पेस्ट ही आपली घरीच दळलेली आलं आणि लसूण ही घरी तयार केलेली आहे. त्याच्यानंतर आपण हे खोबरं आहे, खोबरं किसून आणि भाजून आणि ते मिक्सरमधून दळून घेतलेलं आहे. अगदी साधं खोबरं घेतलेलं आहे आणि खोबरं मिक्सरमध्ये दळून घेतलेलं आहे. आणि अशा रीतीने आपण या ठिकाणी बघा असं छान असं परतून घेत आहोत खोबरं, आलं लसूण पेस्ट. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे छान असं हे भाजून घेणार आहोत. मी तुम्हाला म्हटलीच की अगदी साध्या पद्धतीने आपण ही खूप सुंदर अशी आमटी बनवणार आहोत. आणि बघा त्याच्यात काय करणार आहोत आपण पुढे. तर तुम्हाला माझी शेवगा आमटी कशी वाटते ते कमेंट्स बॉक्समध्ये मला जरूर सांगा. आणि खूप सुंदर अशी ही रेसिपी येणार आहे आणि ज्यांना शेवगा आवडत नसतील ते सुद्धा आवडीने अशी शेवगा पनीर आमटी खाणार आहे.
चवी अगदी अप्रतिम चव येणार आहे. आता आपण इथे लाल मसाला आणि काळा मसाला आणि थोडीशी हळद असं घेतलेलं आहे. आणि हे माझे मसाले जे आहेत ते घरी दळलेले असतात. तर अशा पद्धतीने आपण इथे बघा छान असं परतून घेत आहोत. मसाला थोडासा आपण त्याच्यामध्ये परतून घेत आहोत, थोडं पाणी टाकून आणि आपण तो मसाला शिजवून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण थोडंसं आणि थोडं थोडं हे जे आपण केलं ते गरमच पाणी होतं, त्याच्यामुळे आपण त्याच्यात थोडं थोडं टाकून आणि ते छान असं परतून घेत आहोत. आणि आता एक उकळी येस तोपर्यंत आपण ते तसंच ठेवणार आहोत. हे बघा छान अशी आता हे असं छान झालेलं आहे. आणि आपण आता जे पनीर भाजलेलं होतं ते आपण त्याच्यात टाकलेलं आहोत. खूप अशी छान अशी पनीर शेवगा आमटी तयार झालेली आहे आपली. बघा याच्यात आणि थोडंसं उकळू द्यायचं आहे. जोपर्यंत. आणि आपण जे पाणी घेतलेलं होतं शेवगांचं जे आपण तयार केलेलं होतं ते गरमच होतं. गार झालेलं असलं ते एका बाजूला ते गरम करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यात मी थोडंसं चव कशी झालेली आहे ते बघत होती आणि त्याच्यासाठी आपण इथे एका बाजूला काढून बघितलेलं आहे की मीठ बीट बरोबर आहे का नाही. मीठ आपण जेव्हा शिजताना मीठ टाकलेलं आहे त्याच्यानंतर आपण आता उकळल्यानंतर थोडं कमी वाटलं तर थोडंसं अर्धा चमचा आपण त्याच्यात मीठ टाकणार आहोत. अगदी कमीच आपल्या चवीपुरतं मीठ टाकणार आहोत, आपल्याला जेवढं चालेल तेवढं. हे बघा अशा पद्धतीने आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे, पनीर शेवगा. आणि खूप सुंदर अशी ही पनीर शेवग्याची रेसिपी मी तुम्हाला माझ्या पद्धतीने करून दाखवली. कशी वाटली तर जरूर कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा. आणि तुम्ही कोणी नवीन असेल चॅनलला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना माझा हा शेवगा पनीर ही रेसिपी शेअर करा. हे बघा अशा पद्धतीने आपली भाजी खूप छान अशी तयार झालेली आहे. मी तुम्हाला हे बघा अगदी छान अशी बघा आपले पनीर आणि शेवगा तिला छान अशी ही तरी आलेली आहे. हे बघा अशी छान अशी.